नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नवभारताचा नवा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर करण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधला आणि त्यातही आघाडीचं सरकार चालवणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अर्थसंकल्प सादर केला. केंद्रीय अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांच्या नावावर सर्वाधिक वेळेला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम यामुळे नोंदवलेला आहे. या विक्रमाच्या बरोबरच त्यांनी अनपेक्षितपणे 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करत असल्याची घोषणा केली. पण गेल्या काही कालावधीपासून 2.5 लाखापासून करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढत आता घोषित 12 लाखापर्यंत आलेली आहे. पण ज्या वेळेला प्रत्यक्ष या घटनेचा किंवा या निर्णयाचा लाभ घेण्यासाठी एखादा व्यक्ती, पगारदार प्रयत्न करतो तेव्हा त्याला अडथळे येतात. हे अडथळे अनेकदा उत्पन्नाची सांगड कशी घातली जाते याचं उत्तर ठाऊक नसल्यानंही असतात आणि दुसऱ्या बाजूला घोषणेतल्या काही छुप्या नियमांमुळे सुद्धा. आजच्या विशेषमध्ये आपण जाणून घेऊयात की या नव्या कररचनेचा लाभ कसा घेता येऊ शकतो. 12 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल अशी घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली. तशी करत असताना त्यांनी त्या बाबतचा एक तपशीलवार गोषवारा सुद्धा दिला.
To taxpayers up to 12 lakh of income, other than special rate income such as capital gains, tax rebate is being provided in addition to the benefit due to slab rate reduction in such a manner that there is no tax payable by them. The total tax benefit of slab rate changes and rebate at different income levels can be illustrated with a few examples. A taxpayer in the new regime with an income of 12 lakh rupees will get a benefit of 80,000 rupees in tax, which is 100% of tax payable as per the existing rates.
A person having income of 18 lakh rupees will get a benefit of 70,000 rupees in tax, that is 30% of tax payable as per existing rates. A person with an income of 25 lakh gets a benefit of 1,10,000 rupees, that is 25% of his tax payable as per existing rates. Details of my tax proposals are given in the annexure. As a result of these proposals, Honorable Speaker, sir, revenue of about 1 lakh crore in direct taxes and 2,600 crores in indirect taxes will be foregone. Mr. Speaker, sir, with this, I commend the budget to this august House.
तर ही नवी कररचना कशी असेल ते आपण पाहूच, पण तत्पूर्वी आता थोड्याच वेळापूर्वी निर्मला सीतारामन यांचं जे वक्तव्य तुम्ही ऐकलं त्यामध्ये प्रत्येक उत्पन्नाच्या मर्यादा गटाच्या अनुसार नव्या कररचनेत मिळणारा लाभ किती आहे हे त्या सांगत होत्या. हा लाभ मिळण्याच्या साठीची कररचना कशी आहे ते एकदा लक्षात घ्या. या नव्या कररचनेच्या नुसार तुम्हाला विविध उत्पन्न गटामध्ये विभागलेलं आहे. ज्या पद्धतीचं तुमचं उत्पन्न आहे त्यानुसार ही कररचना लागू राहील. 4 लाखापर्यंत उच्च उत्पन्न पूर्णपणे करमुक्त असेल, 8 लाखापर्यंत 5% कर तुम्हाला द्यावा लागेल. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जर तुमचं उत्पन्न 12 लाखापर्यंत असेल तर 10% कर आहे, 16 लाखापर्यंतचं असेल तर 15% कर द्यावा लागेल. 16 लाखाच्या नंतर 20 लाखापर्यंतचं उत्पन्न असेल तर 20% कर, 24 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 25% कर आहे. आणि जर तुमचं उत्पन्न 25 लाखापेक्षा जास्त म्हणजे 28 लाख ते 30 लाखाच्याही पुढे गेलं तर 30% कर तुम्हाला द्यायला लागू शकतो. एक लक्षात घ्या, हे उत्पन्न पगारी गटात मोडलं जातं.
साथियों, अब इस बजट में 12 लाख रुपए तक की आय को टैक्स से मुक्त कर दिया गया है। सभी आय वर्ग के लोगों के लिए टैक्स में भी कमी की गई है। इसका बहुत बड़ा फायदा हमारे मिडिल क्लास को, नौकरी पेशे करने वाले जिनकी आय बंधी हुई है, ऐसे लोगों को, मिडिल क्लास को इससे बहुत बड़ा लाभ होने वाला है। उसी प्रकार से जो नए नए प्रोफेशन में आए हैं, जिनको नए नए जॉब मिले हैं, इनकम टैक्स की ये मुक्ति उनके लिए एक बहुत बड़ा अवसर बन जाएगी। साथियों, इस बजट में मैन्युफैक्चरिंग पर 360 डिग्री फोकस है, ताकि एंटरप्रेन्योर्स को, एमएसएमईज को, छोटे उद्यमियों को मजबूती मिले और नई जॉब पैदा हो। नेशनल मैन्युफैक्चरिंग मिशन से लेकर clean tech, leather, footwear, toy industry जैसे अनेक सेक्टर्स को विशेष समर्थन दिया गया है। लक्ष्य साफ है कि भारतीय प्रोडक्ट्स ग्लोबल मार्केट में अपनी चमक बिखेर सके।
याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे.
आता जेव्हा सरकार म्हणतात की नवी कररचना लागू होईल आणि त्यामुळे तुम्हाला हातात अधिक पैसा खेळता मिळेल, त्यावेळेला बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की हा फायदा नक्की मिळवायचा कसा? कारण तुमचं पगारी उत्पन्न आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा उत्पन्न असतं हे विसरू नका. सर्वसाधारणपणे भारतीय माणसाला पगारातून मिळणाऱ्या उत्पन्नावरचा कर वाचवण्याची एक अंगभूत सवय आहे आणि म्हणूनच कर वाचवण्याच्यासाठी विविध ठिकाणी गुंतवणूक केली जाते आणि त्या गुंतवणुकीचे लाभ मिळवले जातात. त्यामुळे तुम्हाला पगारातून येणारा एक लाभ असतो आणि त्याच्या जोडीला गुंतवणुकीतून मिळालेल्या लाभांशाचा सुद्धा एक फायदा असतो. सरकारसाठी ही दोन्हीही उत्पन्न आहेत. पगाराचं उत्पन्न करमुक्त असतं, पण गुंतवणुकीवरच्या लाभांशाचं उत्पन्न करमुक्त नसतं हे सर्वसामान्यांना चटकन लक्षात येत नाही आणि म्हणूनच 12 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त आहे, मग कसला टॅक्स घेता असा प्रश्न विचारला जातो. त्याची उत्तरं ऐका.
तुम्ही तुमचे रिटर्न ज्यावेळी फाईल कराल त्यावेळी नवीन पद्धतीनुसार फाईल करा, तुम्हाला आपोआपच हा फायदा मिळेल. जे पगारदार आहेत त्यांचा टॅक्स त्यांचे मालक त्यांच्या पगारातून कट करतात आणि सरकारकडे जमा करतात. पुढच्या वर्षी तुमचा टॅक्स कट करताना 12 लाखाची लिमिट जी आहे ती ध्यानात घेऊनच ते तुमचा टॅक्स डिडक्ट करणार आहेत. तुम्ही त्यांना फक्त तसे सांगायला पाहिजे की नवीन पद्धतीप्रमाणे माझ्या टॅक्सचं कॅल्क्युलेशन करा.
याचा फायदा ज्यांचं इन्कम 25 लाखापर्यंत आहे त्या सर्वांनाच आहे. 12 लाखापर्यंत असल्यानंतर मुळीच कर द्यायला लागणार नाही. 12 ते 25 लाख तुमचं इन्कम असेल तर तुम्हाला मागच्या वर्षी जितका कर दिला त्यापेक्षा कमी कर द्यायला लागेल. म्हणजेच तुमच्याकडं जास्त बचत होईल, म्हणजेच तुमच्याकडं खर्च करण्यासाठी जास्त पैसे राहतील आणि त्यामुळं आर्थिक जी चक्र आहेत त्याला चालना मिळेल, ज्यामुळं की आपली GDP जी आहे, अर्थव्यवस्था आहे, ती वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्यामुळे हा निर्णय हा स्वागतार्ह आहे.
सरकार जेव्हा एखादा निर्णय घेतं तेव्हा त्यामागचं राजकारण विसरून चालणार नाही. भारतीय जनता पार्टीच्यासाठी मध्यमवर्गीय हा महत्त्वाचा मतदार घटक आहे. या मध्यमवर्गीयांची गेल्या जवळपास 10 वर्षापासून नरेंद्र मोदींकडे जर कुठली तक्रार असेल तर ती हीच की त्यांचा पैसा घेऊन नरेंद्र मोदी अनेक स्कीम अशा चालवतात, अशा अनेक योजना चालवतात ज्यात अल्प उत्पन्नधारकांना, गरिबांना मोफत गोष्टी दिल्या जातात. या मोफतचं राजकारण हे नेहमीच मध्यमवर्गीयाला आणि त्यात सुद्धा खास करून कर भरणाऱ्या नागरिकाला खुपत आलेलं आहे. तेव्हा आम्ही तुम्हाला मतदान करतो, तुम्ही आम्हाला काय देता असा प्रश्न विचारणाऱ्या मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी तिसऱ्या आघाडीच्या सरकारात केलेला आहे. लक्षात घ्यायला हवं की 400 पार निघालेला भाजप हे याच मध्यम वर्गाच्या काहीच्या अनास्थेमुळे 240 वर अडकलाय. राजकारण हे अशा प्रकारच्या निर्णयांच्या मागे असतं हेच सांगण्याचा आमचा हा प्रयत्न. पण याच्या जोडीला आणखी एक महत्त्वाचा घटक, तो आहे ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बद्दल आणि खास करून मोदी सरकारच्या बद्दल गेल्या 10 वर्षात अत्यंत नकारात्मक विचारधारणा बनली होती. ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनद्वारे मिळणारे लाभ, त्यांच्या गुंतवणुकीच्या द्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावर लागलेले कर आणि उत्पन्नाच्या पेक्षा व आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये गुंतवणुकीच्या आधारेच हे ज्येष्ठ नागरिक जगत असताना त्यांना त्या लाभावर लागलेला कर, या सगळ्यातून एक मोठा दिलासा TDSच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आत्ताच्या मोदी सरकारनं केला आहे. तिसऱ्या टर्ममध्ये ज्येष्ठ नागरिकांना मोदी सरकारनं दिलेला दिलासा पहा.
ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी TDSची मर्यादा आता 50,000वरून 1 लाख रुपयापर्यंत आहे. याचाच अर्थ एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला जर 1 लाख रुपयापर्यंत गुंतवणुकीच्या माध्यमातून उत्पन्न मिळत असेल तर त्या ज्येष्ठ नागरिकाला 1 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल, त्याला TDS कापला जाणार नाही, TDS भरावा लागणार नाही. अनेकदा असं होतं की ही ज्येष्ठ नागरिक मंडळी त्यांच्या आयुष्यातल्या कमाईच्या माध्यमातून घरं घेतात, पुढे भविष्यात ती घरं भाड्याला देतात आणि त्यातून येणाऱ्या उत्पन्नावर उरलेलं आयुष्य कंठत असतात. तेव्हा आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये एखाद्या ज्येष्ठ नागरिकानं जर समजा घरभाड्यातून उत्पन्न मिळवलं तर ते उत्पन्न 6 लाखापर्यंत करमुक्त असेल, अशी मर्यादा नव्यानं घालून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलेले दोन दिलासे आहेत. पहिला दिलासा आहे तो म्हणजे थेट उत्पन्नावर 1 लाख रुपयापर्यंतची सवलत आणि दुसरा यामधला दिलासा आहे की घर भाड्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर TDS मर्यादा ही आता 6 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूला कृषी क्षेत्रातील सुधारणा ही नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्यासाठी एक महत्त्वाची बाब आणि त्यात सुद्धा देशात तेलबिया आणि भरडधान्य याच्या उत्पन्नाला अधिकाधिक प्रोत्साहन देण्याची गरज सातत्यानं बोलून दाखवली जाते. कारण काय आहेत तर भारत हा 150 कोटींचा देश आहे, म्हणजे 150 कोटी खाणारी तोंड आहेत. या खाणाऱ्या तोंडांना तेल लागतंच. हे खाद्यतेल भारताला मोठ्या प्रमाणात आयात करावं लागतं आणि परिणामस्वरूप भारताच्या उत्पन्नाचा एक मोठा हिस्सा या आयातित खाद्यतेलासाठी खर्च पडतो. दुसऱ्या बाजूला भरड धान्यांची गरज ही देशाला निश्चित आहे, कारण सर्वसामान्य माणसाला मांसातून पोषक मूल्य मिळेल असं नाही. मांस महाग असतं, त्याच्या तुलनेमध्ये डाळीच्या माध्यमातून ज्या देशात सर्वाधिक शाकाहारी व्यक्ती आहेत तिथे पोषण मूल्य पुरवठ्याच्यासाठी सरकारला प्रयत्न करायचे आहेत आणि म्हणून डाळीचं उत्पादन वाढवण्याचं एक काम आणि तेलबियांच्या माध्यमातून तेलाचं देशांतर्गत उत्पादन वाढवण्याच्यासाठीचं दुसरं काम करायला नरेंद्र मोदी सरकारनं याही अर्थसंकल्पात एक पाऊल टाकलंय.
2 कोटी 30 ते 40 लाख टनापर्यंतची आपली गरज आहे आणि त्यातून 1 कोटी 70 लाख टन तेल आपण आयात करतो. आणि असा जर पैसा खर्च होत गेला तर देशाची प्रगती होणं अवघड आहे आणि शेतीमधली उत्पादकता आणि क्रयशक्ती वाढणं अवघड आहे. म्हणून तेलबियांवर भर दिला गेलेला आहे. जगातले सगळ्यात मोठे 25 दशलक्ष टनाचं उत्पादनाच्या वर उत्पादन असूनही आपल्याला डाळी आयात कराव्या लागतात, कडधान्य आयात करावे लागते. त्यामुळे त्याच्यासाठी दीर्घकालीन धोरण 6 वर्षांचं जे आखलेलं आहे.
आता या अर्थसंकल्पात ज्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत त्या एकदा पटकन आपण नजरेखालून घालूया. स्वस्त झालेल्या गोष्टी आता तुमच्या समोर येत आहेत. यामध्ये यंदा LCD आणि LED TV स्वस्त होतील, कारण त्याच्या अनेक सुट्ट्या भागांवरची कररचना बदलली आहे. मोबाईलवरच्या लिथियम बॅटरी संदर्भातली कररचना बदलल्यानं मोबाईलही स्वस्त होऊ शकतो. भारतात कपडे उद्योगाला प्रोत्साहन मिळावं यासाठी भारतात बनणाऱ्या कपड्यांवरची कररचना बदलली आहे. लिथियम बॅटरीवरची कररचना बदलल्याचा फायदा हा ई वाहनांवरही होणार आहे आणि ई वाहनं स्वस्त होऊ शकतात. कॅन्सरची औषधं महाग आहेत, सर्वसामान्यांना तो उपचार परवडावा म्हणून त्याची कररचना बदलली आहे. चामड्याची पादत्राणं स्वस्त होणार आहेत आणि त्या निमित्तानं विविध प्रकारच्या वस्तू कशा स्वस्त होणार आहेत, कोणत्या स्वस्त होणार आहेत त्याचा तपशील आम्ही आपल्या समोर आणतोय. वैद्यकीय उपकरणं सुद्धा येत्या काळात स्वस्त होण्याची शक्यता आहे, कारण तशी कररचना लागू झाली आहे. लिथियम बॅटरीच्या स्वस्त होण्याची चर्चा आपण केलीच. ही लिथियम बॅटरी सध्या ई वाहनांमध्ये आणि मोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. आपण आपल्या समोर आत्ताच्या घडीला यंदाच्या अर्थसंकल्पात स्वस्त होणाऱ्या वस्तूंचा तपशील एकापाठोपाठ एक पाहतो आहोत. ई वाहनं असोत की मोबाईल, यातल्या लिथियम बॅटरीच्या संदर्भातली बदललेली कररचना ही निश्चितच आपल्याला त्या वस्तूंना स्वस्त करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. एकीकडे सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न असतो की त्याचं उत्पन्न हे कितपत करमुक्त असेल आणि हेच उत्पन्न अधिकाधिक करमुक्त असावं याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक केली जाते. गेल्या काही कालावधीपासून मध्यम वर्ग म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतोय आणि या गुंतवणुकीचा लाभांश सुद्धा मिळवतोय. पण ही लाभांशाची रचना गेल्या काही वर्षात करात येते की नाही येते याबाबत विविध प्रश्न आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये ही कररचना बदलली आहे का ते जाणून घ्या.
त्याच्या इन्कमबाबत काही वेगळी घोषणा केल्याचे ऐकण्यात तरी आले नाही. पूर्ण बजेट वाचल्यानंतरच यावर प्रतिक्रिया देता येईल. माझ्या मते यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे.
म्युच्युअल फंडाच्या पाठोपाठ मध्यमवर्गीयांच्याकडून शेअर बाजारामध्ये गुंतवणूक होते. शेअर बाजारात म्हणजे सिक्युरिटीज आणि बॉन्ड्समध्ये होणारी गुंतवणूक सुद्धा करमुक्त झाली आहे, करपात्र आहे का याचा प्रश्न हा गुंतवणूकदारांना पडत असतो. कारण या प्रकारच्या गुंतवणुकीला एक कालमर्यादा आखून देण्यात आली आहे. त्याचा लाभांश तुम्ही किती टप्प्यात मिळवताय आणि कोणत्या कालमर्यादेमध्ये त्याचा लाभ घेताय यावर ही कररचना अवलंबून असते. दर अर्थसंकल्पामध्ये शेअर बाजारातल्या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या लाभांशाला कराच्या कोणत्या टप्प्यात ठेवायचं हे अर्थमंत्री सांगतात. यंदा त्यांनी काही तसं सांगितलंय का ते पहा.
त्यांनी जे बजेट सादर केलं त्याच्याबरोबर ती टॅक्स प्रपोजल बरोबर जे अनेक्शर आलंय त्याच्यामध्ये सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स मधल्या बदलाविषयी काहीही उल्लेख नाही. त्यामुळे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स हा काही बदलला आहे असं दिसत नाही.
उच्च मध्यमवर्गीयांच्या मध्ये घर ही एक गुंतवणुकीची सोपी तरतूद आहे. गेल्या काही कालावधीपासून या घरात घेतलेल्या किमतीपासून विकलेल्या किमतीतला फरक हा कराच्या एका विशिष्ट रचनेमध्ये पोहोचलेला पाहायला मिळाला आणि त्यामुळे मध्यमवर्गीयांची घालमेल वाढली. घर विक्रीमुळे मिळालेल्या लाभावरची कररचना कशी असेल हा प्रश्न यंदाच्या अर्थसंकल्पाच्या भाषणानंतरही मध्यमवर्गीयाला पडलेला आहे.
घर विक्रीतून मिळालेल्या भांडवली नफ्यावरती 12.5% टक्क्यांनी टॅक्स लावण्याची प्रोव्हिजन जुलैमधल्या बजेटमध्ये केलेली होती, ती कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आज जो बदल झाला आहे त्यावेळेला जी प्रोव्हिजन केली होती त्याच्यामध्ये दुसरी एक प्रोव्हिजन अशी होती की हा जो लॉंग टर्म कॅपिटल गेन आहे याच्यामध्ये 1.25 लाख रुपयापर्यंत कुठलाही टॅक्स लागणार नाही आणि नंतर मात्र 12.5% टॅक्स लागेल, तो स्वतंत्र असेल, तो इन्कम टॅक्स नाही, तो कॅपिटल गेन टॅक्स आहे. तर त्यामुळे आज जी काही अनाउन्समेंट झाली 12 लाख रुपयाच्या इन्कमची, त्याच्यामध्ये 4 लाखापर्यंतचं इन्कम हे थ्रेशोल्ड लिमिट आहे 4 लाखाची, म्हणजे तिथपर्यंतचं उत्पन्न हे करमाफ केलेलं आहे.
या सगळ्या जोडीला आपल्याला एक धावता आढावा घ्यायचा आहे की अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या त्यांच्या अर्थसंकल्पातले कोणते 10 प्रमुख निर्णय घेतलेले आहेत आणि या निर्णयाच्या माध्यमातून त्या काय सांगू पाहतायत तेही पहा. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक राज्यामधल्या 10 जिल्ह्यांमधली नापिकी मिटवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जगभरात खेळण्यांच्या उत्पादनात भारताला अव्वल बनवलं जाणार आहे.
तेलबिया आणि भरडधान्य उत्पादनाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. भाज्या आणि फलोत्पादन यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न होतील. आसामामध्ये 12 कोटी 70 लाख मेट्रिक टन युरिया उत्पादन करण्याची क्षमता असलेला प्रकल्प उभा राहणार आहे. किसान क्रेडिट कार्डची पतमर्यादा आता 3 लाखापासून 5 लाख करण्यात आली आहे. अंदमान निकोबार इथे मत्स्य संवर्धनाच्यासाठी विशेष प्रयत्न होतील, जेणेकरून मच्छीमारांचं उत्पादन वाढू शकेल आणि त्यांच्या उत्पन्नात सुद्धा सुधारणा होईल. स्टार्टअप्ससाठी म्हणजे जी लोक लघुउद्योगाची सुरुवात करतायत त्या नवउद्योगासाठी कर्ज मर्यादा वाढवण्यात आली आहे. ऑनलाईन कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आरोग्य विमा असेल ही एक अत्यंत वेगळी आणि महत्त्वाची योजना. अनेक कर्मचारी आजकाल वर्क फ्रॉम होम करतायत. विविध प्रकारच्या डेटा एंट्रीच्या निमित्तानं कोणत्याही संस्थेत जाऊन ऑफिसमध्ये जाऊन काम करत नाहीत. ही मंडळी घरात बसून कॉम्प्युटरवर काम करतात आणि उत्पन्न कमवतात. अशा सगळ्या मंडळींना सध्याच्या काळात असंघटित क्षेत्रात मोजलं जातं. ही मंडळी नक्की कुठे आहेत, किती आहेत, यासाठी त्यांची नोंदणी आता ई श्रम पोर्टलवर होणार आहे आणि त्यांना आरोग्य विमा उपलब्ध करून दिला जाणार आहे. ही एक अत्यंत सकारात्मक बाब. भगवान गौतम बुद्धाच्या स्थानाच्या विकासाला प्राधान्य देण्याचा निर्णय भारत सरकारच्या पर्यटन धोरणामध्ये आहे, हेही विशेष. असं सगळं करत असताना भारताचा अर्थसंकल्प हा जागतिक स्तरावर सुद्धा इतर देशांशी स्पर्धा करतोय. नुकतंच आपण AIचं एक रौद्ररूप पाहिलं, ज्या चीननं केलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या प्रयोगामुळे अमेरिकेचं धाबं दणाणलं. जे भविष्यात चीन अमेरिकेबद्दल करू शकलाय ते भारताबद्दलही करू शकतो याची चुणूक भारताला आज नाही यापूर्वीच आलेली आहे. आणि म्हणूनच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात भारतानं घट्ट पाय रोवून उभं राहावं याच्यासाठी 5,000 कोटी रुपयांची संशोधनात्मक गुंतवणूक होणार आहे. ही AI मधली गुंतवणूक का होते आहे आणि त्यानं तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे ते ऐका.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे डेटावरती काम करतं. जितका जास्त डेटा तितके चांगले आउटपुट. भारत आणि चायना हे दोनच मोठे देश आहेत. चायना तर आपल्याला माहिती आहे की एक वेगळ्या प्रकारचा देश आहे, तो अशी डेमोक्रेसी नाही. जगातली सगळ्यात मोठी डेमोक्रेसी आपण आहोत, आपल्याकडे सगळ्यात जास्त डेटा आहे. मग प्रोसेसिंगसुद्धा जर डेटा चांगला असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे आउटपुटसुद्धा खूप चांगले निघतील. त्यामुळं तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये आपलं जे बळ आहे ते वाढायला नक्की मदत होईल.